राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष कृषीभूषण आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचे शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात सहर्ष स्वागत. भूमिपुत्र कामराज जगदीश निकम भाऊसाहेब, माननीय माजी गटनेते, जिल्हा परिषद धुळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, शिंदखेडा विधानसभा. माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वात होणाऱ्या शेतकरी मेळाव्याला शिंदखेडा मतदारसंघातून शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन गटनेते कामराज भाऊसाहेब निकम यांनी केले आहे. दिनांक पंधरा सप्टेंबर, वेळ सकाळी नऊ वाजता, स्थळ S S V P S college मैदान, शिंदखेडा.
साहेबांची तुतारी घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी घुमू दे तुतारी तुतारी.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. लाटीपाड्याचे आरक्षित पाणी धुळे तालुक्याला मिळणार, आमदार कुणाल पाटील. तापी पाटबंधारे विकास महामंडळाच्या बैठकीत निर्णय. लाटीपाडा धरणातून धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेती सिंचनासाठी पाणी पाणी आरक्षित आहे. सय्यदनगर बंधाऱ्यावरून शेतीसाठी हे पाणी दिले जाते. मात्र लाटीपाड्यावरील पाणी हक्क अपूर्ण क्षमतेने भरणाऱ्या अक्कलपाडा धरणाकडे वर्ग करण्यासाठी पाटबंधारे विभागाची कार्यवाही सुरू आहे. या अन्यायकारक कार्यवाही स्थगिती देऊन सय्यदनगर बंधाऱ्यावरील शेतीला रब्बी हंगामासाठी दोनशे अठ्ठ्याण्णव एम सी एफ टी पाणी लाटीपाडा धरणातून देण्याचे तापी विकास महामंडळ आणि लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाच्या बैठकीत मान्य करण्यात आले असल्याची माहिती आमदार कुणाल पाटील यांनी दिली. त्यामुळे धुळे तालुक्यातील एकूण नऊ हजार सहाशे एकर शेतीला सिंचनाचा लाभ होणार आहे. दरम्यान अक्कलपाडा प्रकल्प शंभर टक्के भरण्यासाठी वाढीव भूसंपादनाचा प्रस्ताव पाठविण्यासाठी तातडीने कार्यवाही करण्यात येणार असल्याचे आमदार पाटील यांनी सांगितले. धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत अक्कलपाडा संघर्ष समिती आणि तापी विकास महामंडळ आणि लाभक्षेत्र विकास प्राधिकरण विभागाची दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जळगाव कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. अक्कलपाडा निम्न पांझरा मध्यम प्रकल्प आणि लाटीपाडा मध्यम प्रकल्पाच्या पाणी वाटपासंदर्भात अक्कलपाडा उजवा व डावा कालवा शेती पाणी हक्क संघर्ष समितीने उपस्थित केलेल्या तक्रारींबाबत बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी धुळे तालुक्याच्या शेतीसाठी आरक्षित असलेले लाटीपाड्याचे पाणी मिळावे, अक्कलपाडा धरण शंभर टक्के भरण्यासाठी वाढीव भूसंपादनाचा प्रस्ताव शासनास पाठवून पाठपुरावा करण्यात यावा, यासह विविध विषयांवर चर्चा करून निर्णय घेण्यात आले. बैठकीला तापी खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक जे डी बोरकर, लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता व प्रशासक एस डी दळवी हे उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास.